राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यांमध्ये घेण्याचा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाच्या विचाराधीन आहे, अशी माहिती निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मुंबईत दिली. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये या निवडणुका होतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. मात्र आरक्षण सोडत निघाल्यानंतरच अंतिम मतदार यादी जाहीर होणार आहे. Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी त्रिसदस्यीय प्रभाग पद्धती लागू होईल अशी चर्चा आहे.
संपूर्ण राज्यात रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं 6 मे रोजी दिले. न्यायालयाच्या त्या आदेशाला आज एक महिना पूर्ण झालाय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगानं निवडणुकीच्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्यात. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मुंबईत माहिती दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये घेतल्या जातील. निवडणुका 3 टप्प्यात घेण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. तसंच सर्वोच्च न्यायालयात 18 सप्टेंबरला होणाऱ्या सुनावणीत निवडणुका घेण्यासाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी केली जाईल असं ते म्हणाले. दुसरीकडे 2011च्या लोकसंख्येनुसार प्रभाग रचना होईल. आरक्षण सोडत काढल्यानंतर मतदार यादी अंतिम केली जाईल असंही वाघमारे यांनी सांगितलं. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्ष आणि उमेदवार तयारीला लागलेत. राज्यातील 29 महापालिका, 248 नगरपरिषदा, 147 नगरपंचायती, 34 जिल्हा परिषद आणि 351 पंचायत समितीसाठी निवडणूक होणार आहे. प्रामुख्यानं महापालिका निवडणुकीत त्रिस्तरीय प्रभाग रचना असण्याची शक्यता आहे. त्यामुळं आगामी निवडणुकीला सामोरं जाताना उमेदवार आणि नेत्यांची चांगलीच दमछाक होणार आहे. कारण प्रभाग मोठा झाल्यानं मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांना सर्वार्थानं भरपूर मेहनत करावी लागेल.